थेरगावमध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर, प्रशासनाची क्रियाशक्ती शून्य. स्मार्ट सिटी pimpri Chinchwad शहरातील थेरगावमध्ये भटक्या कुत्र्यांचा त्रास नागरिकांना होत आहे. ज्या ठिकाणी शाळा आहे त्याच रस्त्यावर मोकाट कुत्री बसलेली तर काही कुत्री निवांत झोपलेली असतात. शाळकरी लहान मुलं, मुली आणि पालक रस्त्याने जात असताना कुत्री भुंकतात तर काही वेळा कुत्री वाहन चालकांवर धावून जातात. याने शाळेच्या मार्गावर अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच नागरिकांना आणि शाळकरी विद्यार्थ्यांना ही भटकी कुत्री चावा घेऊ शकतात. परिणामी मुलांच्या व पालकांच्या मध्ये या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त संबंधित प्रशासनाने करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. थेरगावमध्ये भटक्या कुत्र्यांचा असलेला वावर याबद्दल Sangava न्यूजवर वारंवार बातम्या दिल्या आहेत. प्रशासन याकडे दुर्लक्ष का करीत आहे असा सवाल देखील नागरिक उपस्थित करीत आहेत.
अध्यक्ष महोदय, असाच एक मुद्दा आहे मोकाट कुत्र्यांचा, जो pimpri Chinchwad शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळं अं, राहणाऱ्या नागरिकांना त्रास संभवतोय. अध्यक्ष महोदय, याच्यामुळं रेबीज व्यतिरिक्त अनेक सारे मोकाट कुत्र्यांमुळे होतो. तज्ज्ञांचं मत असं आहे, केवळ अँटी रेबीज लसीकरण करून मोकाट कुत्र्यांत प्रसारित होणाऱ्या रेबीज रोगा रोगाचं निर्मूलन अथवा नियंत्रण करणे शक्य नाही. रेबीजच्या नियंत्रणासाठी लसीकरणाचे आवश्यक प्रमाण सत्तर टक्के राखणे कुत्र्यांच्या बाबतीत अशक्य आहे.